आईला काय बाबा वैतागलो खरं मी या. हा नंदलाला मी बघितलं, त्याला बोलवलं त्याला, पण अजून आला नाही. काय करू दादा? अरे त्या आईला वैताग आला. अरे पण तो कुठे गेला समजो, काय येत नाही? आणि त्याला मी सांगून सांगून वैतागलो, पण त्यांनी यायला पाहिजे ना. अरे मग किती वाट बघायची? काय आयला कुठं अटकला सांगतो, काय येत का नाही तू? हां, त्यांनी यायला पाहिजे ना.
अरे बसले आहे.
अरे काय, अरे अरे किती वाट बघायची बा तुझी?
अरे वा वा, हाय कुठे?
हां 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 हां.
अहो काय करणार, त्या शूटिंगच्या कामामध्ये अडकलो होतो. आत्ताच नुकताच मी एक चित्रपट करून आलो.
अरे काय काय म्हणता राव, अरे बापरे.
हा, तुमचं आमचं जमलं. अहो तुमचं आमचं जमलं, नवीन चित्रपट भेटला मला.
हा, नवीन भेटला.
अहो एकदम अशी स्टोरी आहे ना त्या चित्रपटामध्ये, एकदम अवाढव्य, मस्त छानच आले आहे.
हां हां हां. अरे अरे पण तुला रोल काय मिळाला त्यामध्ये?
अहो रोल नोकराचा मिळाला आहे.
अरे काय म्हणतो राव हे, हवं हवं हवं, काय म्हणता तुम्ही?
अहो नोकराचा रोल इतका भयंकर मस्त केलाय ना, छान एकदम.
हां हां.
अशोक सराफ येतो इकडून असा समोरून, इकडून सचिन येतो आणि मी मधी नोकर दाखवलाय त्यांची बॅग पकडताना.
अरे समोरून. अच्छा मग. अरे बापरे. अरे काय, अरे काय,
आणि मग मी अशी बॅग पडतो आणि डायरेक्टर मला बोलतो ॲक्शन.
हां हां.
मग मी पळतो असा बॅग घेऊन त्यांच्या पाटणं.
अच्छा.
आणि मग मी जाता जाता त्यांना बोलतो का माहिती आहे काय सचिनराव, काय अशोकराव, कसं चाललंय तुमचं आमचं जमलं.
काय? अरे काय म्हणतो, अरे काय बोल, अरे पण हा.